नमस्कार मंडळी, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या MEDICALWALA या यूट्यूब चॅनलमध्ये. मी Shubham Kale, M Pharm in pharmaceutical chemistry, खास आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे MEDICALWALA हे यूट्यूब चॅनल. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, हेल्थ is wealth, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. आपण पाहत असाल, बऱ्याच जणांना संपत्ती भरपूर असते किंवा पैसा भरपूर असतो, परंतु निरोगी आरोग्य हे प्रत्येकाला लाभत नाही किंवा प्रत्येकजण त्याकडे लक्ष देत नाही. तर निरोगी आरोग्यासाठी आपण हे यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे. या MEDICALWALA या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांना मेडिकल रिलेटेड व हेल्थ रिलेटेड सर्व इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करेल. म्हणजेच रोग किंवा डिसीज, त्या रिलेटेड डायग्नॉसिस म्हणजे निदान, त्या रोगावरील निदान आणि ट्रीटमेंट. ट्रीटमेंट म्हणजेच औषधोपचार. हे आयुर्वेदिक असो, होमिओपॅथी असो, ॲलोपॅथी असो किंवा घरगुती उपाय असो, या सर्व रिलेटेड इन्फॉर्मेशन मी या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांना देण्याचा प्रयत्न करेल. आणि ही इन्फॉ इन्फॉर्मेशन पूर्ण अचूक व सायंटिफिकली बरोबर तसेच शंभर टक्के खात्रीशीर आणि बरोबरच असेल याचा मी प्रयत्न करेल. आपले व आपल्या कुटुंबाचे आरोग्य हे हेल्दी राहो व निरोगी राहो यासाठी माझा हा एक छोटा प्रयत्न आणि हाच आमचा एक मेन उद्देश. तर आजच माझ्या MEDICALWALA या यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि आरोग्य व निरोगी आरोग्याचा किंवा MEDICALWALA या कुटुंबाचा भाग बना. चला तर एकत्र येऊया आणि निरोगी आरोग्य जगूया. प्लीज सबस्क्राईब करा.